रायगडच्या पालकमंत्री पदावरून महाडमध्ये राडा. नामदार भरत गोगावले यांना डावलल्यावरून महाडमधील शिवसैनिक संतापले. रायगडच्या पालकमंत्री पदावरून महाडमध्ये राडा झाल्याचे दिसून येत आहे. नामदार भरत गोगावले यांना डावलल्यामुळे महाडमधील शिवसैनिक संतप्त झाले आहेत. त्यातूनच रात्री उशिरा शिवसैनिकांनी मुंबई गोवा महामार्ग रोखला. महाड तालुक्यातील नांगलवाडी हद्दीत मुंबई गोवा महामार्गावर टायर जाळून शिवसैनिकांनी निदर्शन करत गोगावले यांचा जय जयकार करीत राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या विरोधात घोषणाबाजी जोरदार केली. तर सुमारे दोन तास महामार्ग रोखून धरला. महाड एमआयडीसी महाड शहर पोलिसांनी हस्तक्षेप करीत संतप्त शिवसैनिकांना बाजूला करीत वाहतूक सुरळीत केली. दरम्यान नामदार गोगावलेंची प्रतिक्रिया आली असून निर्णय धक्कादायक, अपेक्षा नव्हती, वरिष्ठांसोबत अजून चर्चा झालेली नसल्याचे सांगितले. आता जो निकाल आहे तो अनपेक्षित आहे आणि मनाला पटणारा नाही, परंतु आमचे नेते एकनाथ शिंदे जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य आहे, असेही गोगावले म्हणाले.
वरिष्ठांजवळ अजून <clears throat> तशी काय चर्चा झालेली नाही आहे. फोन केलेला आहे आम्ही, परंतु निकाल आणि धक्कादायक आम्हाला वाटतो आहे. अपेक्षा नव्हती आम्हाला, कारण जवळजवळ आमचे सहाच्या सहा आमदारांनी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना कळवलं, सगळ्यांनी भेटी घेऊन सांगितलं. त्यानंतर जिल्ह्यामध्ये <clears throat> संपूर्ण वातावरण झालेलं होतं की पालकमंत्री भरतशेठ व्हावं म्हणून, आणि आत्ता जो निकाल आला आहे तो अनपेक्षित आहे, तो मनाला पटणारा नाही आहे, परंतु ठीक आहे. <clears throat> आता जे काय आमचे नेते एकनाथ शिंदे साहेब जो निर्णय घेतील, जो असेल तो आम्हाला मान्य करावा लागेल, कारण ते आमचे नेते आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळेजण काम करतोय. त्यांच्या मनात काय असेल किंवा काय तर ते सांगतील.